सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला नवनवीन वास्तू इथे बघायला मिळतील. Thank you.
ही मंदिराची मागची साईड आहे आणि हे अकोले अहमदनगर जिल्ह्यामधलं प्रसिद्ध असं आणि पुरातन, अतिपुरातन असं प्राचीन सिद्धेश्वराचं मंदिर आहे. अतिशय रमणीय कोरीव काम भरपूर प्रमाणात केलेलं असं हे. याला दोन तीन असे एक्स्ट्रा मंदिर पण लागलेले आहेत इथेच. ही आहे मंदिराची फ्रंट साईड. पुजारी गेलेले आहेत, मंदिर सध्या बंद होतं.